तारळी धरणाचे पाणी कोपर्डी लिंक कॅनलमधून मसूर कोपर्डे जिल्हा परिषद गटासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि कराड उत्तर भागातील पाणी प्रश्न मार्गी लावल्याबद्दल मसूर व कोपर्डे हवेली विभागातील शेतकरी बांधवांनी तसेच ग्रामस्थांनी मनोजदादा घोरपडे यांचे आभार मानत सत्कार केला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांसह अनेक गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. मसूर पूर्व भागाला धरणातील 2 TMC पाणी आरक्षित असताना तारळी धरणात पाणी तसेच ठेवलेले आहे आणि हे पाणी मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नातून मिळण्यास सुरुवात झाली आहे. तारळी धरणातून पाणी कुठून येते आणि नारळ कुठे फोडून विरोधक पाण्याचे पूजन करतात, असे मत मनोजदादा घोरपडे यांच्या सत्काराच्या वेळी ग्रामस्थांनी व्यक्त केले आहे. हे तारळी धरणातील पाणी मसूर पूर्व भागासाठी तसेच कराड उत्तरसाठी मनोज घोरपडे यांच्या श्रेयामुळे आले आहे. माजी पालकमंत्री दिशाभूल करणारी व्यक्ती असून सत्तेत असताना कराड उत्तरसाठी काहीही करू शकले नाहीत. आजपर्यंत आमदारांनी एकमेकाची जिरवायचीच कामे केली आहेत, असंही मत यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केलं आहे.
नमस्ते, मी वैशाली भुजबळ, मसूरगावची रहिवासी आहे आणि आम्हाला आमच्या शेतीला सुद्धा कॅनलचंच पाणी आहे. म्हणजे कॅनलचं पाणी नव्हतं, त्यामुळं पिकं ऊस वगैरे सगळे सुकून गेले होते आणि तेथील शेतकऱ्यांना एकच आशा होती की आम्हाला कॅनलचं पाणी यावं. मग अशा दृष्टीने म्हणून आमच्या इकडं म्हणजे आमच्या मुलांना तरुण मंडळ जे ब्रह्मपुरीतलं आहे ते भेटले की दादा आम्हाला पाणी सोडा, पिकं वाळत चालले आहेत. मग त्यामुळे मनोजदादांनी तो प्रश्न लक्षात घेतला, लोकांच्या शेतकऱ्यांचा लक्षात घेतला प्रश्न पाण्याचा आणि त्यांनी आत्ता तारळी धरणाच्या माध्यमातून जे कॅनलमध्ये पाणी सोडलं ते म्हणजे एक चांगली कामगिरी, एक नेता म्हणून एक त्यांची चांगली कामगिरी आहे आणि आम्ही नेहमी मनोजदादांच्या पाठीशीच राहणार. असा नेता आम्हाला जे जनमानसात सामान्य माणसाचे प्रश्न सोडवतो आणि सामान्य माणसाचे अडचणी जो नेता म्हणजे असा हे करतो, पूर्णत्वात आणतो, त्या नेत्याविषयी आम्हाला पूर्ण हे आहे, म्हणजे आम्ही त्यांचे आभारी आहोत मसूर गावातर्फे आणि ब्रह्मपुरीतील एक मी रहिवासी आहे आणि मसूरमध्ये माझी शेती आहे. या सगळ्या ब्रह्मपुरी व मसूर ग्रामस्थांच्या वतीने मनोजदादांचे मी आभार मानते आणि असंच त्यांनी सहकार्य पाण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांना करावं एवढं मी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ज्योती सूर्यकांत शिंदे, भोयाची वाडी. मी आपले युवा नेते जे मनोजदादा घोरपडे ते यांनी आपल्या शेतकरी बांधवांना जे काही कॅनलच्याद्वारे पाणी पुरवठा करून दिला, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काय आनंद आहे ते मी आत्ता सध्याच्या घडीला मी त्यांचा आनंद पाहते शेतकरी लोकांचा, की जे पाणी उपलब्ध नव्हतं शेताला ते पाणी उपलब्ध मनोजदादांनी करून दिले आणि शेतकरी अतिशय आनंदात आहेत. मी स्वतः त्यांच्यावरती झालेले स्तुती सुमने मी स्वतः पाहत आहे आणि मनोजदादांचं कार्य खरंच चांगलं आहे. अगदी तळागाळातल्या लोकांना ते विचारपूस करतात. ते जे ह्याच्या अगोदर घडत नव्हतं ते घडायला लागलेलं आहे. त्यामुळे लोकांचा उत्साह अतिशय वाढलेला आहे. त्यामुळं आम्हाला दादांना पुढं आमदार म्हणून निवडून आणायचंच आहे. दादा हे अतिशय प्रेमळ आहेत आणि कुठलाही तळागाळातल्या लोकांना कुठलाही प्रश्न असू देत, तो त्यांनी सॉल्व्ह केला, सोडवला, प्रश्न कधी सुटला नाही असं झालेलं नाही. प्रत्येक वेळी त्यांचं कोणत्याही वेळेत आणि कुठल्याही रात्रीच्या वेळी असो, दिवसाच्या वेळेस किंवा दुपारच्या वेळेत, कधीही एनी टाइम त्यांना फोन केला, दादा असं असं काम आहे, दादा त्वरित तिथवर येऊन ते काम सॉल्व्ह करून दाखवतात. आणि खरं दादांचं पाठबळ आम्हाला आहे आणि आम्ही त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वतः त्यांच्या पाठीशी असणार आहे. आमची जे काय असेल ना सहकार्य दादांबरोबर राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
खरं तर मी आत्ता इथं हा माहोल पाहिला शेतकऱ्यांचा. उत्स्फूर्तपणे शेतकरी मनोजदादा घोरपडे यांचं सत्कार करण्यासाठी व त्यांचं अभिनंदन, आभार व्यक्त करण्यासाठी ज्या उत्स्फूर्ततेने इथं शेतकरी बांधव जमा झाले. खरं तर धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या कराड उत्तरची आहे. इथून 4 किलोमीटर 3 किलोमीटरपासून नदी वाहते, कृष्णा नदी, भरपूर पाणी असतं, पण ते पाणी उचलून या दुष्काळी भागासाठी नेण्याची कोणतीही योजना, कोणतीही त्यासाठीची प्रयोजना इथून पाठीमागच्या कोणत्याही लोकप्रतिनिधींना ते जमलं नाही. परंतु जे ताळीचं पाणी जे वाया जात होतं ते पाणी फक्त 100 मीटर असं जोडून ते त्या अर्पण कॅनलमध्ये टाकण्याचे जे काम होतं, थोडंसं काम होतं, पण तेवढं सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींना किंवा कोणालाच पाठीमागच्या या सरकारमधल्या लोकप्रतिनिधींना म्हणजे जमलं नाही. ते काम माननीय कृष्णा कॉलेज उपाध्यक्ष आपले शिंदे, आमदार शिंदे, महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून, मनोजदादांच्या पाठपुराव्यातून त्यांनी जे अथक प्रयत्न 3 महिन्यापूर्वीपासून की बाबा ह्या भागाला दुष्काळाच्या झळा पोचू नयेत, त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी तळमळीनं प्रयत्न केला आणि ते पाणी आज या सर्व शेतकऱ्यांच्या कॅनलमध्ये व त्यांच्या विहिरीला, त्यांच्या बोरला, त्यांच्या कॅनलमध्ये पाणी आज वाहतंय. अतिशय आनंदी वातावरण इथं शेतकऱ्यांचं आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे शेतकऱ्यांनी मनोजदादा यांचं सत्कार केला व अभिनंदन व आभार व्यक्त केलं. आणि मी पण एक शेतकरी कुटुंबातून आलोय आणि मला सुद्धा या गोष्टीचा फार आनंद आहे. मी कृष्णा काठाला राहतो म्हणून मला या पाण्याची एवढ्या झळा पोचत नाहीत, परंतु या दुष्काळी भाग सातत्याने पूर्वीपासून की या मसूरचा पूर्व भाग किंवा उंब्रजपासूनचा तो पश्चिम भाग पूर्ण दुष्काळी भाग आहे. काही इथल्या लोकप्रतिनिधींनी व त्या भागासाठी कोणतंही कार्य केलं नाही. पाणी देण्यासाठी जीवनावश्यक वस्तू पाणी, हे पाणी, रस्ते या मूलभूत सुविधा सुद्धा इथं कोणी पुरवू शकलं नाही. ते आता काम एक लोकनायक, एक जननायक म्हणून मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून उदयास येतं, याचा आम्हाला फार अभिमान आहे आणि सार्थ अभिमान आहे. मी त्यांना, दादांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो.
राहिले जो कुर्ले.
गाव आहे. ही जी काही गावं आहेत त्यांचं पहिल्यांदा जसं रेशनिंग कार्डला पाहिजे तशी नावं आणायला लागतील. आणि मला आत्ताच महेश दादांनी सांगितले मागच्या एक 15 दिवसापूर्वी, तुमची जेवढी उत्तरमधली गावं आज वंचित आहेत, मग कोरेगाव तालुक्यातले असतील, कराड तालुक्यातले असतील, सातारा तालुक्यातले असतील, त्या गावांची लिस्ट मला द्या. 100% गावाला आपण त्या ठिकाणी पाणी आरक्षित करून देऊ आणि पाणी सुद्धा 100% देऊ. आज आपण बघतोय इथं मध्ये नागझरीची मंडळी गेली होती, म्हणले बाबा उरमोडी धरणाची उंची वाढवायला लागेल, तुमच्यात पुनर्वसन करायला लागेल, तयारी आहे का? ही उत्तरं नाही.
भीती दाखवायची, भीती दाखवायची लोकांना.
ज्याला तुम्हाला जर करायचंच आहे तर त्याचा अभ्यास तुम्ही करायचा. कुठनं पाणी आणायचं? आज 2 TMC पाणी महेश शिंदेने आणलं, कुठनं आणलं? त्यांनी त्यांचं त्यांनी शोधलं, त्यांचं त्यांनी काय कोणाच्या पुनर्वसन करायला गेले का? म्हणजे आज इथं सुद्धा आपल्याला तीच परिस्थिती 100% तयार करायची आहे. आणि जी काही इथनं पुढच्या काळातलं जी परिस्थिती जी येणार आहे, पाणी हा विषय सगळ्यांच्याच महत्वाचा आणि अडचणीचा असणार आहे. पण चाळणीच्या माध्यमातून योगायोगानं तो विषय 100% सुटतोय. आता आपण जर बघितलं तर उमरजच्या सुद्धा जी काही वरच्या बाजूला पाल उपसा सिंचन, इंदोली उपसा सिंचन, त्यांचं सुद्धा 100 मीटर हेडचा एक विषय तसाच अधांतर आहे, त्यांना सुद्धा पाणी आरक्षण हा विषय अडचणीचा आहे. तर ते सुद्धा आपण येणाऱ्या काळात त्यांचा सुद्धा 100 मीटरचा प्रश्न 100% त्या ठिकाणी मार्गी लावणार आहे. आज आता आपण बघतोय की बऱ्याच वेळा म्हटलं जातं की जयकुमार गोरे भाऊ मान खटावला पाणी नेतात, जय कटापूर मधनं खटावला पाणी महेश शिंदेने नेलं, आणि त्यांच्या मनगटात दम आहे. तुम्ही काय रडत बसताय? तुमच्या बी मनगटात जर दम असता तर तुमच्या ही रडायची वेळ आली नसती. उगीच काहीतरी कारण सांगून चालणार नाही, माझी सत्ता नाही नाही. इतक्या वर्ष सत्तेत असताना तुम्ही नक्की काय केलं हा प्रश्नचिन्ह आहे ना. आज आपल्याला एक माहिती आहे की 24 साल संपायच्या अगोदर या ठिकाणी हणबरवाडी धनगरवाडी हा विषय 100% आबा संपलेला असेल. आता हणबरवाडीत सुद्धा 499 हेक्टर क्षेत्र ऍडिशनल आता दुसरा टप्पा त्या ठिकाणी मंजूर होतोय. म्हणजे आज ज्या काही योजनेतलं शिल्लक राहिलेला भाग आहे तो सुद्धा त्या ठिकाणी हणबरवाडी योजनेमधून 100% क्षेत्र कशा पद्धतीने भिजवता येईल त्याचं आता नियोजन चाललेलं आहे. तसंच आता ह्यात सुद्धा ज्या ज्या काही अजून येणाऱ्या अडचणी असतील कुठं धनगरवाडीला त्या सुद्धा आपण 100% करू. मला तर वाटतंय बहुतेक अजून काहीतरी जमीन काही वर्ष खरेदी करायची असेल म्हणूनच ही योजना आली.
लांबवली जात होती, पण आता कुणी अडवून इथं अडलं जाणार नाही. कारण आता तिथं बसलेला उपाध्यक्ष आपलाच आहे, तिथं असणारा जलसंपदा खात्याचा मंत्री माननीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्यामुळे आता कुणी अडवायचं म्हटलं तरी या ठिकाणी अडत नाही. मी जसं म्हटलं की 24 नंतर 25 मध्ये हनबरवाडी धनगरवाडी हा विषय राहिला नाही पाहिजे. त्याच्या आतच जेवढं घेता येईल, आबा म्हणणार नियमित झालं पाहिजे. आपण पहिल्या टप्प्यात का होईना तिथं पाणी काढायचा विषय आपला जी आहे कमिटमेंट ती 100% पूर्ण होईल. दुसऱ्या टप्प्यात सुद्धा जे राहणारं काय क्षेत्र आहे त्यासाठी सुद्धा जर काय अगदी हनबरवाडी सारखा काय प्रयोग आणखी करता आला आणि इंच इंच जमीन कशा पद्धतीनं भिजवता येईल त्याचं त्या ठिकाणी आपल्याला कसं नियोजन करता येईल की जेणेकरून माझ्या माहितीप्रमाणे तिथं आता राजूभाऊ आहेत, उपसरपंच आहेत, आबा आहेत, चेअरमन आहेत, मोरे सरकार हा सगळ्यांनी अगदी रिसवडचे सरपंच मगाशी बोलले, सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत. खरं तर हा 2 पिढी आपण मागे गेलो. आज एका घरामध्ये सत्ता जवळपास 40 वर्ष आहे. खरं तर आज आपल्याला पाणी या विषयावरती यायचीच गरज लागायला नाही पाहिजे. मागच ह्या सर्व गोष्टी, कारण कराड तालुका म्हणलं की लोकांना आजूबाजूला आलबेल वाटतं, असं वाटतं की 100% कराड तालुका पाण्यानं परिपूर्ण आहे. पण जर खरी जर परिस्थिती जर इथं बघायची असली तर मान खटावपेक्षा वाईट परिस्थिती उत्तरच्या पूर्व भागाची आणि पश्चिम भागाची आहे. पण ही परिस्थिती बदलायला आपल्याला एकमेव एक 24चं इलेक्शन झालं का नाही की पाणी हा विषय 29च्या इलेक्शनला कुठंच नसला पाहिजे. माझं तर की 100% गाव या ठिकाणी जी काय वंचित राहिलेले आहेत, आज अगदी नागदरी सारखं गाव आहे, सगळ्याच ह्याच्यातनं वंचित आहे, राजाचं कुर्लं सगळ्या बाजूनं वंचित आहे. ही गावं सुद्धा 100% आपल्याला पाणीदार करायची आहे. आज अंतवडीकर इथं जरा मिटिंग असल्यामुळे गेली, त्यांच्या तलावाचा विषय सुद्धा आपण 2014 ते 19 मध्ये मार्गी लावला होता. आता सुद्धा काम 75% पूर्ण झालं. उद्या TLR ऑफिसला त्यांची मिटिंग लावली, राहिलेलं जे 25% काम आहे ह्या वर्षी संपून त्या तलावात सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला MI tank मध्ये पाणी साठवता येईल की जेणेकरून तो नॅचरल स्रोत आहे त्याचा सुद्धा उपयोग केला तर ह्या धरणावरची सुद्धा जे अवलंबित्व आहे ते आणखी काय कमी करता येईल. आज चोऱ्याचं तीच परिस्थिती आहे, त्यासाठी आता उद्या आणि संध्याकाळी मिटिंग लावली. म्हणजे फक्त आपण हनबरवाडी धनगरवाडी तारळे हा आपण नाही तर आपल्याला त्यामध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून सुद्धा कशा पद्धतीनं पाण्याची मॅक्झिमम कॅपॅसिटी इथं वाढवता येईल याचं आपण नियोजन करतोय. आता तर खरं तर आता हा माहोल लोकसभेचा चालू झाला आहे. उद्या सकाळी राजू भाऊ इथल्या आपल्या महत्वाची मंडळी सगळे आला तरी चांगलंच आहे. मी तुम्हाला निमंत्रण देतोय, सकाळी udayanraje नाश्त्याला सातारला माझ्याकडे येणार आहे. तर ज्यांना शक्य आहे या गडबडीतनं सकाळी उद्या 8:30-9 वाजेपर्यंत येणार आहे, त्या ठिकाणी आपली चर्चा पण होईल बऱ्यापैकी. आता जवळपास उमेदवारी फायनल असंच ते दिसतंय, त्यामुळं आपल्याला त्या ताकदीनं उतरून त्यावेळेला जे काय मागं 58,000 मतांनी तिथं रिव्हर्स झालं, त्यामध्ये त्यावेळच्या तत्कालीन परिस्थितीमुळं काही गोष्टी झाल्या, पण आपल्याला ती 58-59 हजाराचं लीड काढून किमान आपल्याला 30-35 हजाराचं लीड कसं कराड उत्तरमधून येता येईल याचं नियोजन करणं हे फार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.